आता ज्याचं मीठ खाल्लं त्याच्यावरच उलटं बोलणं, याच्यापेक्षा नमक हरामी याच्यापेक्षा दुसरा शब्द काय देता येईल त्याला? नमक हरामी एवढाच शब्द देता येईल त्याला. यांच्या हातात काय द्या, यांच्या हातात काय द्या, नुसतं भ्रष्टाचार करायला द्या, हां, मतं विकत घ्यायला द्या, खोट्या योजना घोषणा करायला द्या. आणि म्हणून जे रामदास भाई कदमाविषयी बोलत तेच मी त्यांच्याविषयी बोलत की जे लोक यांचे उंबरठे झिंजवत होते तेच लोक त्यांच्याविषयी बोलतात. मला असं वाटतं याच्यापेक्षा नमक हरामी काय असू शकते. तुम्ही ते सांभाळा, नंतर आमच्याकडे बघा, अशा प्रकारची विनंती मी त्यांना करतो, आव्हान करतो. आणि शिवसेना हे संघटन हे बाळासाहेबांनी निर्माण केलेलं, हे काही असे अनेक लोक सोम्या गोम्या आमच्याकडे आत्ता पण येऊन गेले या महाराष्ट्रात, त्यांनी शिवसेना संपवण्याची वल्गना केलेली आहे, परंतु तेच संपलेले. आता मी कोणाचं नाव घेत नाही, परंतु तेच संपलेले, त्यांचंच अस्तित्व शून्य झालेलं आहे. शिवसेनेचं अस्तित्व कधीही संपू शकत नाही.
बरं, कोकणामध्ये आपले कोकणातले दौरे करताय.
दौरे करणं ही शिवसेनेची एक सिस्टीम आहे, नेत्यांचा असेल, संपर्क प्रमुखांचा असेल, जिल्हा प्रमुखांचा असेल. आणि काही ठिकाणी लोक गेले असेल तर आता त्या रिक्त जागा झाल्या असेल तर त्या भरल्याच पाहिजे ना. त्याला काय डॅमेज कंट्रोल थोडी म्हणतात, त्याला संघटनात्मक जी पुनर्बांधणी ते म्हणतात. आणि ठीक आहे, संघटनेतून 4 लोक गेले असतील तर 4 लोक येतात पण संघटनेत. ठीक आहे, तुम्ही जाणाऱ्याचा गवगाव करता पण येणाऱ्याचा कोणी गवगाव करत नाहीये. शिवसेनेची कोणती जागा रिक्त राहिली अशातला काही भाग नाहीये. त्यामुळे शिवसेना एक संघटन आहे, हे संघटन ताकदीनंच उभं राहील. मागच्या विधानसभेच्या निवडणुका बघितल्या तर शिवसेना बऱ्याच ठिकाणी थोड्या मतांना हरलेली आहे, काय फार मतांनी दारुण पराभव झाला असा एका अर्ध्या ठिकाणी, बाकीच्या ठिकाणी तर लढत दिलेलीच आहे ना ताकदीनं.
एकनाथ शिंदेंनी जर तोंड उघडलं तर ठाकरेंना देश सोडून जावं लागेल असं Ramdas Kadam म्हटले आणि आदित्य ठाकरेंचा त्यांनी पेकविन असाही उल्लेख केलाय.
<laughs> आता ज्याचं मीठ खाल्लं त्याच्यावरच उलटं बोलणं, याच्यापेक्षा नमक हरामी याच्यापेक्षा दुसरा शब्द काय देता येईल त्याला? नमक हरामी एवढाच शब्द देता येईल त्याला.
भास्कर जाधव म्हणतायत माझ्या क्षमतेप्रमाणे काम करण्याची संधी मिळाली नसल्याचं ते बोलतायत, मात्र कुठल्याही पक्षाचं काम किंवा नेत्यांचं नाव घेतलं नाही, पक्षावर दबाव आणण्याची नौटंकी मी आयुष्यात कधीच केलेली नाही.
आता भास्करराव जाधव अतिशय सुस्पष्टपणे बोलणारं नेतृत्व आहे. शिवसेनेचे ते ज्येष्ठ नेते आहेत, विधानसभेचे ते शिवसेनेच्या गटाचे नेते पण आहेत. आणि त्याच्यामुळं मला असं वाटतं एक मोठ्या जबाबदाऱ्या त्यांच्याकडे आहे आणि मोठ्या जबाबदाऱ्या असताना येणाऱ्या काळात आणखी मोठ्या जबाबदाऱ्या येऊ शकतात. कोणी सांगितलं नाही येणार, येऊ शकतात. ज्याचं त्याचं काम करण्याची ज्याची त्याची पद्धती असते.
Sanjay Sirsat म्हणतायत, ठाकरेंच्या हातामध्ये बांगलादेश द्या, तुमचं जे काही कर्तृत्व असेल ते तिथं दाखवा.
<laughs> यांच्या हातात काय द्या, यांच्या हातात काय द्या, नुसतं भ्रष्टाचार करायला द्या, हां, मतं विकत घ्यायला द्या, खोट्या योजना घोषणा करायला द्या. आणि म्हणून जे रामदास भाई कदमाविषयी बोलत तेच मी त्यांच्याविषयी बोलत की जे लोक यांचे उंबरठे झिंजवत होते तेच लोक त्यांच्याविषयी बोलतात. मला असं वाटतं याच्यापेक्षा नमक हरामी काय असू शकते.
प्रवीण दरेकर असं म्हणतायत की आमच्याकडे सत्ता नसताना तुम्ही आमचा एकही आमदार घेऊ शकलेले नाहीयेत किंवा पदाधिकारी आमचं तुम्ही फोडू शकलेले नाहीयेत, मात्र तुमच्यात लढायची याचं तुमच्या पक्षाने नेतृत्वाने आत्मपरीक्षण करायला हवं.
मला असं वाटतं शिवसेनेने कधी कोणाला प्रलोभन दाखवलं नाही, <clears throat> खोट्या गोष्टी दाखवल्या नाही. कित्येक लोकांना घेतलं आणि त्यांचे काय लोणचे घातलेले चांगल्या पद्धतीनं माहिती आहे. उपऱ्या लोकांच्या नावावर संघटना चालवणारी शिवसेना नाही. तुमचे सगळे उपरे लोक तुमचे नेते झालेले आहेत, तसं शिवसेना कदापि होणार नाही.
नेतृत्वावरून इंडिया आघाडीमध्ये वाद सुरू आहे आणि हे भांडण आणि हे वाद कुठेतरी अंतकडे जात आहे. काही दिवसानंतर इंडियाचं अस्तित्वच राहणार नाही आणि सगळं जे काही करून थकलेत ते भविष्याला काहीच नाही इंडिया आघाडीला. Sanjay Sirsat.
Sanjay शिरसाटने आपलं खातं ते सांभाळावं. इंडिया आघाडीविषयी कुठं बोलतो,
मागील 3 महिन्यांपासून काँग्रेसचा एकही नेता उबाठा गटाच्या संपर्कात नाही, म्हणून आता काँग्रेसवर टीका करतील, शरद पवारांवरही टीका करतील. शेवटी एक दिवस अकेला चलोची भूमिका पक्षाला घ्यावी लागेल.
कोण म्हटलं असं?
Sanjay Sirsat.
Sanjay Sirsat काही बडबड करतात, त्याला काय रिॲक्शन देत बसायचे
त्यानंतर लाडक्या बहिणी संदर्भात लाडक्या बहिणीचं कुठेतरी डॉक्युमेंट चेक करणं, व्हेरीफाय करणं, तपासणी करणं आणि अटी लावणं, हे काय वाटतं तुम्हाला भविष्य कसं असेल?
नाही. भविष्यात आम्ही आधीपासून सांगतो की यांनी इलेक्शनच्या काळात दिलेली लालूच आहे, प्रलोभन आहे, <clears throat> मतदारांना दिलेलं प्रलोभन आहे. त्यावेळेस सरसकट सगळ्यांना दिलं, आता त्याच्यातल्या अर्ध्याच्या वर लाडक्या बहिणी बिलकुल या योजनेतून कट होतील. आणि मी तर म्हणेल सरकारच असा प्रयत्न करेल की कोर्टात कोणीतरी जावं आणि ही योजना बंद करावी.
वैद्यकीय मदतीसाठी मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री यांच्यात स्पर्धा सुरू झाली आहे, कारण एकनाथ शिंदेकडून सुद्धा उपमुख्यमंत्री वैद्यकीय मदत कक्षाची सुरुवात करण्यात आली आहे.
आता एकाच सरकारमध्ये दोन दोन कक्ष कसे काय होतात हे तुम्हाला दिसत नाही. तुम्हाला इकडं हा एक गेला तो एक गेला बरं दिसतं मीडियाला, पण एकाच खात्यासाठी एकाच वैद्यकीयासाठी दोन दोन कक्ष स्थापन होतात हे तुम्हाला बिलकुल दिसत नाही तुमच्या लोकांना. आता हेच दिसतं ना, सरकार कशा पद्धतीने चाललंय स्पष्ट आहे.
आगामी पालिकाच्या निवडणुकींचं बिगुल वाजतंय, मात्र कुठेतरी मुंबईमध्ये भाजपने जी काही सदस्य नोंदणी सुरू केली आहे त्यात अतिशय कमी आकडे आणि नोंदणी सगळ्यात मागे असल्याची पाहायला मिळते. कुठेतरी मुंबईमध्ये त्यांची ताकद कमी पडतीये का, आणि त्याचं कारण काय?
नाही, पण ते आता सदस्य नोंदणीचे आकडे भारतीय जनता पार्टी तर 1 कोटी झाले, 2 कोटी झाले, 5 कोटी झाले सांगत असतात. मला असं वाटतं बेसिक भारतीय जनता पार्टीच त्या मुंबईमध्ये आता हे जसं आता तुम्ही दरेकर, लाड असे जमा केले ना, याच्यावर चालू आहे. बाकी भारतीय जनता पार्टीला तर मुंबईचं अस्तित्वच मिटवायचं अशा प्रकारची स्थिती आहे.
शिवजयंतीसाठी प्रयत्न केला जातो, छत्रपती शिवाजी महाराजांच्या शपथाही घेतात नेते लोक, मात्र कुठेतरी त्यांचे विचार, त्यांचे गडकिल्ले आणि स्मारक काही प्रश्न उपस्थित केला जातोय, त्या संदर्भात ठोस पाऊल उचलले जात नाही.
हे सत्य आहे. मी मागच्या 15 दिवसापूर्वी रायगडावर गेलो होतो. रायगड विकास प्राधिकरण संभाजी महाराजांच्या अध्यक्षतेखाली स्थापन केलेलं आहे, परंतु याला पाहिजे तसं राज्य सरकार पुरातत्व खातं सहकार्य करत नाही. रायगड ही राजांची राजधानी होती. मी सिंहगडावर सुद्धा जाऊन आलो, तिथं सुद्धा अशी स्थिती आहे. आपल्या मराठवाड्यामध्ये सुद्धा दौलताबाद असेल, छत्रपती शिवाजी महाराजांचं जन्माचं स्थान आहे, छत्रपती शिवाजी महाराजांच्या पूर्वजांचं गाव असलेलं वेरूळ असेल, अशा सगळ्या ठिकाणी सुद्धा मला असं वाटतं वेगवेगळ्या पद्धतीनं दुर्लक्ष. आता भोसलेंच्या गडे आहेत वेरूळमध्ये, या सगळ्या गड्यांचं काय परिस्थिती आहे, कोणीच ताब्यात घ्यायला तयार नाही ना पुरातत्व खातं ते ताब्यात घ्यायला तयार आहे, ना महसूल खातं ताब्यात घ्यायला तयार आहे. आम्ही कित्येक पर्यटन खातं त्याच्या ताब्यात घ्यायला तयार नाही. आम्ही कोणत्या तरी एका पर्यटन खात्याकडे ते असावं असं म्हटलेलं आहे वर्षानुवर्ष. पण सरकारला या विषयाशी स्वैर सुद्धा करणे, फक्त शिवजयंतीच्या दिवशी हार घालतील, गावगाव करतील, शोभाजी करतील, संपलं शिवाजी महाराज, बाकी काय करणार?
देवेंद्र फडणवीसांनी एक माहिती दिली आहे, ती मंत्री सांगतात ते कुठेतरी अपयश आहे का, तो काय करतात?
थांबवण्यासाठी प्रयत्न केले पाहिजे ना. अशा पद्धतीनं मना विरुद्ध काही गोष्टी होत असेल वेगवेगळ्या ठिकाणी तर त्याच्यासाठी योग्य ते पावलं सरकारने उचलले पाहिजे.
काल Sanjay Sirsat आपल्या इथे भुयारी मार्गाचं उद्घाटन करत असताना म्हटले की मी गेम केलाय, गेम करून आम्ही सत्तेत आलो. म्हणजे या ठिकाणी भुमरेंना त्यांनी कुठेतरी खासदार बनवलं, ते मंत्री बनले आणि 2.5 वर्षात आम्ही येऊ तुम्ही या असं एकमेकांना बोलतायत. मात्र कुठेतरी त्यांच्याच पक्षातील एका नेत्याला हा टोला होता.
ते पण कटकारस्थानात करण्यात ते गुंतलेले लोक आहेत, त्यांच्याशी फार बोलावं असं मला वाटत नाही. याच्याविरुद्ध कट, त्याच्याविरुद्ध कट, स्वतःच्याच पक्ष, आधी शिवसेनेत राहून शिवसेनेविरुद्ध कट, आता त्यांच्या जे एकत्र आहे त्यांच्याविरुद्ध कट. मग ते स्वभाव यांच्याविषयी काय बोलायचं.
नवी दिल्लीमध्ये कुंभमेळ्याला जाण्यासाठी जे लोक निघाले होते, चेंगराचेंगरी झाली आणि कुठेतरी आकडे लपवले जातात असे तुमचे नेते देखील म्हणतायत, तुम्हाला काय?
ते मागच्या वेळेस सुद्धा जे झालं होतं प्रयागमध्ये, त्याचे सुद्धा आकडे कुठं स्पष्ट आलेले समोर.
कारण प्रयागमध्ये कोट्यवधी लोक आहेत. आता नवी दिल्लीत सुद्धा येणारे आणि जाणारे शेकडोने लोक होते, हजारोने लोक होते. निश्चित सरकार आपलं अपयश या सगळ्या ह्याच्यातून लपवतं हे तर स्पष्टपणे सगळ्या जनतेला कळतंय.
कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होतो, लोक पोलिसांवर विश्वास ठेवतात, मात्र कुठेतरी पोलिसांवर गोळ्या चालवणं, त्यांचं अपहरण करणं ही घटना जळगावमध्ये समोर आली, तर दुसरीकडे तहसीलदारांच्या अंगावर पेट्रोल टाकून, डिझेल टाकून जाण्याचा प्रयत्न सिल्लोडमध्ये झाला.
ते पण प्रशासनातल्या अधिकाऱ्यावरच हल्ले होतात हा एक भाग आणि पोलिसावरच हल्ले होतात हा दुसरा भाग. खरं तर महाराष्ट्रातले पोलीस आपण सक्षम आहे असं समजतो, नव्हे आहेच, परंतु राजकीय पक्षाच्या हातातील ते बाहुलं झाल्यामुळं, विशेषतः सत्ताधारी पक्षाच्या हातातील बाहुलं पोलीस झाल्यामुळं आताच्या घडीला अशी परिस्थिती उद्भवलेली आहे.